शिवांश अमोल भुजबळ असं या मुलाचे नाव आहे. सोमवारी चार वाजण्याच्या सुमारास शिवांश हा घराच्या समोर ओट्यावर खेळत असताना अचानक बिबट्याने त्याच्यावर हल्ला केला. या हल्ल्यात बिबट्याने त्याला उसात फरफटत नेले. त्यामध्ये शिवांश गंभीर जखमी झाला. तेथे जवळच असलेला अविनाश बबन गडगे यांनी हा प्रकार पाहिल्याने त्यांनी आरडाओरडा केला आणि शिवांश याची बिबट्याच्या तावडीतून सुटका केली. शिवांश हा आळेगावातील तितरमळ्यात राहत असलेला अमोल भुजबळ यांचा शिवांश आहे. अंगणात तो आजोबांबरोबर खेळत असताना अचानक समोरील उसाच्या शेतातून आलेल्या बिबट्याने या मुलावर हल्ला केला. या हल्ल्यात तो गंभीर जखमी झाला. त्याच्यावर आळेफाटा येथील एका खासगी दवाखान्यात उपचार सुरू असताना त्याची प्राणज्योत मालवलेली आहे. बिबट्याने त्याला उसाच्या शेतात फरफटत नेले होते, परंतु अविनाश गडगे यांनी मोठ्या चतुराईने त्याला वाचवले, परंतु शेवटी त्याची प्राणज्योत मालवली.